नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत करतो. मी आज आपल्यासाठी एक केस घेऊन आलेलो आहे. तर ती गाय आहे, तर त्या गाईला काय झाले, तिचे आपण काय निदान केले, तिचे काय उपचार केले, तर या सगळ्याविषयी आज मी तुम्हाला सांगतो. तर पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनला दाबून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओची माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहील. तर चला बघूया आपण ती काय केस आहे.
तर ही जी गाय आपण बघत आहात, तर आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये की ही गाय सारखी शेपटी वर करत आहे, पाठीचा वरचा जो भाग आहे तो खाली दाबल्यासारखा करत आहे आणि जमिनीवर पाय मारत आहे. या गायीचे खाणेपिणे कम्प्लिटली बंद आहे आणि ही सारखी सारखी जमिनीवर पाय आपटत आहे. पोटाच्या दिशेने मागचे जे पाय असतात ती पाय झाडत आहे, लाथा मारत आहे. तर आपण बघणार आहोत की या गायीला नेमके काय झाले आहे. ज्यावेळेस असे लक्षणं आपल्याला जनावरांमध्ये दिसतात, मग गाय असो किंवा बैल असो, तर त्यावेळेस आपण त्याचे निदान काय करायला पाहिजे आणि त्याच्यावर आपण काय उपचार करायला पाहिजे, तर याविषयी आता आपण बोलू की आपण या गायीचे काय निदान केले आणि काय उपचार केले.
तर या गाईचे रेक्टल टेम्परेचर जे होते ते एकशे दोन पॉईंट पाच फॅरनहाइट होते, म्हणजे गाईला ताप नव्हता, तिचे जे बॉडी टेम्परेचर होते ते नॉर्मल होते. त्याच्यानंतर आपण त्या गाईची रुमेनची मोटिलिटी आणि रुमेनची पी एच बघितली, तर रुमेनची पी एचसुद्धा आपल्याला नॉर्मल मिळाली आणि जी रुमेनची मोटिलिटी होती तर रुमेनची मोटिलिटी आपल्याला कमी झालेली दिसली. म्हणजे रुमेनची मोटिलिटी प्रत्येक तीन मिनिटाला दोन यायला पाहिजे, तर या गाईच्या रुमेनची मोटिलिटी आपल्याला पाच मिनिटात एकदा आली, म्हणजे रुमेनची मोटिलिटी कमी झाली होती. तर आपण ओनरकडून या गायीविषयी संपूर्ण हिस्ट्री घेतली की गायीने काय चारा खाल्ला, गाय प्रेग्नंट आहे की खाली आहे, तर याबद्दल सगळी माहिती घेतली आणि त्याच्यानंतर आपण या गायीचे जे डायग्नोसिस आहे ते आपण कोलिक असे केले. म्हणजे कोलिकचा अर्थ होतो पोटात वेदना होणे, ज्याला ॲबडॉमिनल पेनसुद्धा म्हणतात. तर आपण आता बघूया की कोलिकचे काय कारण असू शकतात. तर कोलिकचे खूप कारण असू शकतात, पण जास्तीत जास्त आपल्याला केसेस फील्डवरती जे पाहायला मिळतात कोलिकच्या ते गॅस्ट्रोइंटेस्टायनल डिस्टर्बन्समुळे, म्हणजे पोटात गडबड झाल्यामुळे, चारा व्यवस्थित न पचल्यामुळे किंवा इम्पॅक्शन झाल्यामुळे जास्त प्रमाणात हे प्रॉब्लेम आपल्याला फील्डवरती पाहायला मिळतात. तर या गाईचे लक्षण आपण व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहे की गाय सारखी सारखी जमिनीवर पाय आपटत होती, तिच्या पोटाच्या दिशेला पाय मारत होती आणि अस्वस्थ होती. तिचा पाठीचा जो भाग आहे तो खाली दाबल्यासारखा करत होती आणि सोबतच गाय जमिनीवर लोळणसुद्धा घेते अशा केसमध्ये. तर ही कोलिकची केस असते. तर अशा वेळेस आपल्याला त्या गायीचे काय उपचार करायला पाहिजे? तर त्या गायीला सर्वप्रथम आपण, जसे आपण माझ्या हातामध्ये इंजेक्शन बघत आहात, तर क्लोरफेनिरामाइन मॅलेट हे इंजेक्शन आपण दहा एम एल इंट्रामस्क्युलरला लावलेले आहे. त्यानंतर आपण त्या गाईला, जसे की आपण माझ्या हातामध्ये इंजेक्शन बघत आहात ए एस एल स्पास नावाने, तर याच्यामध्ये पायरॉक्सिकॅम, पिटोफिनॉन हायड्रोक्लोराईड आणि फेनपिवेरिनियम ब्रोमाइड अशा तीन सॉल्टचं एक कॉम्बिनेशन आहे आणि एक चांगल्या प्रकारचं अँटीस्पाझमोडिक इंजेक्शन आहे. तर याच्याऐवजी आपण दुसरे इंजेक्शनसुद्धा वापरू शकता, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात स्पाझमोवेट किंवा स्पाझडिकवेट नावाने जे इंजेक्शन येते सुषमा फार्मास्युटिकलचं, तर ते सुद्धा आपण वापरू शकता. तर हे इंजेक्शनसुद्धा आपण पंधरा एम एल इंट्रामस्क्युलर लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपण अँटीबायोटिकमध्ये त्या गाईला सिप्रोफ्लॉक्झेसिन हे इंजेक्शन आपण लावलेलं आहे. तर सिप्रोफ्लॉक्झेसिनसुद्धा आपण तिला पंधरा एम एल इंट्रामस्क्युलर लावलेला आहे. आणि पशुपालकाला आपण त्या गाईची डिवर्मिंग करण्याचा सल्ला दिला. तर फेंटास या गोळीने, जी दीड ग्राममध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल, तर ती एक गोळी देऊन तिची डिवॉर्मिंग करण्याचा सल्ला आपण दिला. सोबतच आपण त्या गाईला, जसे की आपण बबझोन पावडर स्क्रीनवर बघत आहात, तर बबझोन पावडरसुद्धा त्या गाईला ओरली आपण द्यायला सांगितलं. आणि सोबतच जे रुमिनोटोरिक्स येतात, जसे की बायोबूस्ट बोलस किंवा रुमेंटॉन बोलस, तर हे दोन दोन बोलस आपण सकाळ संध्याकाळ एक दिवसासाठी द्यायला सांगितले. तर कोलिकबद्दल आणखी डीपमध्ये माहिती हवी असल्यास मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.